मी दत्तात्रय काशीनाथ टोके वडगाव काठी नीलाबाई काशीनाथ टोके यांनी सात अकरा दोन हजार चोवीस ला ग्रामसभा व मासिक सभा घेतलेल्या नाही अशी पंचायत समितीला तक्रार दिली होती त्या तक्रारीच्या अनुषंगाने पंचायत समितीचे अधिकारी काल चौकशीसाठी गावात आले असता चौकशी वेळी सरपंच उपसर उपसरपंच व बाकीचे ग्रामपंचायत सदस्य गैरहजर असल्यामुळे चौकशी करता आली नाही ती चौकशी पुढील ढकलण्यात आलेली आहे पुढील चौदा तारखेस चौकशीला येतो असं तांबळे साहेब सांगून गेलेले आहेत आता पूर्ण ग्रामस्थांचं आणि तालुक्याचं लक्ष असं लागलेलं ला आहे की वडगाव काठीच्या सरपंच उपसरपंच व ग्रामसेवक पंचायत समिती काय कारवाई करते मागील चार वर्षापासून एकही ग्रामसभा झालेली नाही एक व एकही मासिक सभा झालेली नाही मग हे ठराव कुठं बनले बाकीच्या गोष्टी कशा घडल्या हे पैसे निधी शासनाचा निधी कशा कोणाला विचारून खर्च केला असा आना गोंदी आणि मनमानी कारभार चार वर्षापासून वडगाव ग्रामपंचायत मध्ये चालत आहे त्या ग्रामपंचायतीच्या विरोधात ग्रामपंचायत सदस्या नीलाबाई डोके मागील तीन चार वर्षापासून विरोध हे करत असल्यामुळं आता पुढे गावकऱ्यांचं सगळं लक्ष लागलेलं ला आहे की पंचायत समिती यांच्यावरती काय कारवाई करते धन्यवाद